खंडोबाचं आणि त्याच्या शेजारी म्हाळसाबाई आहे. त्याच्या परत गोरोबा असला, त्याच्या शेजारी बानुबाईचं ठिकाण आहे. वरती मूर्ती दिसती मोठी, ती शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतलेला आहे. ते मार्तंड भैरवाची मूर्ती आहे. ते मोठमोठे जोड बघितले का ते वाहिलेले, ते सगळे पंचधातीचे सोन्याचे चांदीचे जोड आहेत. ते तुम्हाला दिसतात लहानपण, 4 जण उचलायला लागतात ते, एवढे जड लोक जड आहेत. तर ते पूर्वीचे राजे लोक इथे यायची, खंडोबाला नवस बोलायची की आम्ही <clears throat> युद्धाला चाललोय, युद्धात जय मिळून देत. म्हणून ते जय मिळाल्यानंतर त्या मूर्तीचे जोड वाहिलेले सवाई माधवराव पेशवे, परत व्यंकोजी राजे भोसले, मालोजी राजे भोसले त्यांनी वाहिलेले आहे. आज तुम्ही गेलात तो बाहेरचा गाभारा आहे ना, हा मल्हारराव होळकरांनी बांधलेला आहे बाहेरचा गाभारा. मल्हारराव होळकर आणि सोनोरीचे 500 सरदार अजून आहे त्यांचं घराणं. मल्हारराव होळकरांचं सुद्धा घराणं आहे. त्या मल्हारराव होळकरांचे आम्ही पूर्वीपासूनचे पुजारी म्हणजे क्षेत्रपाद्य, त्यांचं काय असेल ते आमच्याकडं करायचं. आलं का ध्यानात? तर तो गाभारा आहे मल्हारराव होळकरांनी बांधलेला आहे. तिथं तुम्हाला 2 घोडे दिसले असतील. हा, 2 घोडे आहेत. एक मोकळा घोडा, एका भरल्या घोड्यावर हे बसलाय मल्ल. एक घोडा कुत्र स्वप्नात आलं जोडीनी दोघे, घोडा आणि कुत्र. खंडोबाने बोलवलं समजून देवाला यायचं, चुकवायचं नाही. दोन्ही बरोबर आलं ना घोडा कुत्र, मग खंडोबाने आपल्याला बोलवलं, इथं येऊन दर्शन करायचं. आतला जो गाभारा आहे, तुम्ही आज दर्शन केलं, तो 1100 वर्षापूर्वी वीरपाल राजा होऊन गेला, त्यांनी बांधलाय आतला गाभारा. आणि ते स्वयंभूलिंग आहे, ते बरेच वर्षाचं आहे. अनंत युगाचा देवारा मल्हारी तुझा, हे कोणाला समजलं नाही ते स्वयंभूलिंग कधी स्थापन झाली ती. ते समोर मार्तंड खंडोबा म्हणजे हा मूळ शंकराचा अवतार. खंडोबा हा कर्नाटक मधला आहे. कर्नाटकमध्ये कानडा राधा पंढरीचा तसा माझा कानड्या कानड्या मल्हारी आलं का ना, सगळे कर्नाटकमधले इथं देव आलेले, बरोबर आहे का नाही? तर कर्नाटकमध्ये हे हुबळी धारवाडच्या मध्ये आदी मैलार म्हणून आहे, तिथे एक खंडोबाचं ठिकाण आहे. कोल्हापूरच्या पुढे गेला तर मंगसुळी म्हणून आहे, 3.5 तासाचा, तिथे खंडोबाचं ठिकाण आहे. पालीला आहे, चंदनपुरीला आहे, कोठरणला आहे, बाळ्याला आहे. 12 खंडोबा आहेत. जसे 12 ज्योतिर्लिंग तसे हे 12 खंडोबा. पण मुख्य राजधानी ही बनवली जेजुरी. जशी दिल्ली राजधानी तशी ही जेजुरी ही मुख्य राजधानी बनवलेली. तर त्या कर्नाटकमध्ये अजूनसुद्धा मणिचूल नावाचा पर्वत आहे. अजूनसुद्धा त्या मणिपूरचूल पर्वतावर मणी आणि मल्ल हे दोन राक्षस होऊन गेले.
मणी आणि मल्ल राक्षस कुळीत जन्माला आले आणि त्या पर्वतावर त्यांनी तप केलं ब्रह्मदेवाच्या नावाने. तर ब्रह्मदेवाचं मंदिर माहिती का कुठे आहे तुम्हाला?
राजस्थान.
राजस्थानमध्ये पुष्कर नावाचं गाव आहे, तिथं आहे.
जाऊन आलो.
अख्ख्या भारतात फक्त एकच मंदिर आहे, बाकी दुसरीकडं नाही. तर ते ब्रह्मणे नमा ब्रह्मणे नमा हजारो वर्ष तप केलं. पूर्वी राक्षसांना तेवढं आयुष्य होतं, ऋषीमुनींना होतं. आता सगळे शून्य कमी होत चाललेत. मग तप केल्यानंतर ब्रह्मदेव त्यांना प्रसन्न झाला. ब्रह्मदेव त्यांना प्रसन्न झाले.
प्रसन्न.
इतक्या दिवस तुम्ही तप केलंय, त्यांना उठवलं, तुम्हाला काय हवंय? देवच विचारतोय तुम्हाला.
काय हवं?
मग ह्यांना आनंद झाला. बरं, देवच समोर आहे, काय मागायचं आणि काय नाही हे आपल्याला कळलं पाहिजे.
होय.
एखादं म्हणतो ज्ञान दे, भक्ती दे, वैराग्य दे, असं नाही मागितलं. काय मागितलं? आम्हाला अमरत्व द्या, कुणाच्याही हातून आम्हाला मरण नको, असं म्हणलं दिलं. म्हणल्यानंतर ब्रह्मदेवाला हा शंका आली, पेच निर्माण झाला की ह्यांना अमरत्व दिलं तर हे पृथ्वीचा नाश करतील, हे राक्षस कुळीतले. मग तुम्हाला वर देतो पण एका अटीवर देतो. बोला म्हणले देवा, कुठली आट? तुमच्या हातून काय वेडं वाकडं आगळी घडलं, कोणाचा तुम्ही जर उपमर्द केला, त्रास द्यायला सुरुवात केली तर शंकर हा तुम्हाला मार्तंड भैरवाच्या स्वरूपात मारेल. ते मार्तंड भैरव, कोणाची ताकद नाही अर्धा तास बघायची त्याच्याकडं, एवढं क्रोधिष्ठ रूप आहे. तुम्ही नुसतं बघता ना, आपण असं बघितलं तर ताकद नाही अर्धा तास बघायची, आपली पैंज आहे त्याच्यावर. आमच्या चार पिढ्या गेल्या अजूनही आम्ही बघू शकत नाही असं क्रोधिष्ठ स्वरूप आहे ते. आणि मग शंकर हा मार्तंड भैरवच्या स्वरूपात तुम्हाला मारेल. तर ब्रह्मदेव म्हणले चालेल, फक्त शंकराला घाबरायचंय. मग त्या मणिचूल पर्वतावर ब्राह्मण लोक यज्ञ करत असत त्या काळी, ऋषी लोक तप करत असे. मग ह्या मणिमल्लाला जो वर ब्रह्मदेवाने दिला, खरा का खोटा संशय आला. शंका येते ना, प्रत्येक माणसाला शंका येते. शंका आली की बाबा वर दिलाय खरा का खोटा आपण बघू. इंद्रावर स्वारी केली, दास दाशी पळून आणल्या, काम फत्ते झालं. म्हणजे खरं आहे बाबा, जो वर दिला तो खरा ठरला. आणि जेवढे ते राक्षसांना मागवत होते इंद्राला, सगळे हौस त्या इंद्राला पुरवायला लागायची, काही मागायचे.
सळो की पळून इंद्राला करून सोडलं. खाली ऋषीमुनींना त्रास द्यायला लागले, ब्राह्मण लोकांची यज्ञ मोडायला लागले. इथून पुढे शंकराचं नाव घ्यायचं नाही, आमच्या नावाने जप करायचा. मग सगळ्यांना राग आला. करायचं काय? ब्रह्मदेवाने वर दिला, कोणी काय करू शकत नाही. मग सगळे विष्णूकडे गेले. विष्णूला प्रार्थना केली. केल्यानंतर विष्णू म्हणला, माझंही काम नाही, मी पालन करताय. मग आपण कैलास पर्वतावर शंकराकडे जाऊ. मग शंकराकडे गेले. शंकरा हे ध्यानस्थ बसले होते. कधी बघा शंकराची मूर्ती डोळे झाकून असते बघा, क्वचित तुम्हाला उघडे नाही तर डोळे झाकूनच असते कुठेही जा. आता ते ध्यानस्थ बसले होते तर शंकराला उठवायचं कसं? जेवढा भोळा तेवढा क्रोध शंकराचा, जेवढा भोळा भोळा शंकर तेवढा क्रोध. उठवायचं कसं? मग शंकराची स्तुती करण्याला आरंभ केला. जय जय आजी शंकरा, जय जय आजी पार्वती नंदना. 1008 नाव तेवढे ऐकायला तुम्ही थांबणार नाही. थांबणार का?
नाही.
कथा या 10 तासाची किती तेवढं तुम्ही थांबणार आहेत का?
10 तास.
नाही. म्हणून आम्ही आपलं थोडक्यात थोडक्यात कटकट करून सांगतोय. आता ताकद असली तर बसा, रात्र जागो तुमच्यासाठी. आहे का बसायची कॅपॅसिटी? उठायचं नाही. हां. आणि मग शंकराची स्तुती केल्यानंतर शंकरांनी डोळे उघडले, बघितलं साक्षात ऋषीमुनी आलेत, ब्राह्मण आले, विष्णू आले. शंकराला आनंद झाला. विचारलं का येणं केलं असं म्हणल्यानंतर हा दृष्टांत सगळा सांगितला. सांगितल्यानंतर शंकराला जो क्रोध निर्माण झाला तसं मार्तंड भैरवचं स्वरूप धारण केलं. बरं बघितलं का? पगडी आहे ती पगडी लाख लाख रुपयाची पगडी आहे, 50-50 हजाराचा ड्रेस आहे, तुम्हाला वाटतंय ते.
हो, पगडी.
चांदीची पगडी, सोन्याचा तोरा खंडोबाच्या पगडीला आहे. ऐकलं का? आगडदम नगारा, सोन्याची जेजुरी, देव आले जेजुरा. हा, आणि मग क्रोध निर्माण झाला. मी असताना तुम्हाला छळलं, मारलं, तुमच्यावर संकट उभे केली. मग मार्तंड भैरवाचं स्वरूप धारण केल्यानंतर मार्तंड भैरव हे निळ्या घोड्यावर स्वार झाले. निळा घोडा पाव मेतोडा. ऐकलं का? निळ्या घोड्यावर स्वार झाले. स्वार झाल्यानंतर हातात खंडा, खंडा म्हणजे तलवार घेतली आणि ते घोड्यावर स्वार झाले. गणपती कार्तिक स्वामीला आज्ञा केली, आपल्याला कुठं जायचंय? मणिचूल पर्वतावर वीरभद्र जाताना लागला असेल तुम्हाला वीरभद्राचं मंदिर.
मग सगळ्या देवांना आनंद झाला की साक्षात देवाबरोबर युद्धाला जायचंय, शंकराबरोबर युद्धाला झालं, सगळ्यांना आनंद झाला. देव सैन्य युद्धाला निघालं. मणिचूल पर्वतावर पोचलो. मणीनी सांगितलं मल्लाला की जो ब्रह्मदेवाने वर दिला तो खरा ठरला, साक्षात शंकर हा मार्तंड भैरवाचं स्वरूप घेऊन येत आहे, आता काय करायचं. मल्ल तर उन्मत्त होता, राक्षसी अवतार. मग त्यांनी मनीला सांगितलं त्या शंकराचा म्हणजे मार्तंड भैरवाला तू युद्धात हरव, म्हणजे आपण त्रैलोक्याचे राजे हो. त्रैलोक्य म्हणजे कुठलं?
तिन्ही.
पृथ्वी, आकाश, पाताळ.
पाताळ.
त्रैलोक्याचे राजे हो असं म्हणल्यानंतर मनीला स्फुरण चढलं. युद्ध चालू झालं. युद्ध चालू झालं. जेवढे राक्षस मरत होते तेवढा मल्ल जिवंत करत होता, कारण मल्लाकडे तेवढी ताकद होती. मग मार्तंड भैरवाने ओळखलं ह्याचा सेनापती कोण आहे, मणी आहे. मणीपशी घोडा उभा केला, निळा घोडा उभा केला, हातातनं खंडा, खंडा म्हणजे तलवार, हातातनं खंडा काढला, मणीचं एक घाव दोन तुकडे केले, खंडन केलं म्हणून हा खंडवा झाला. मणीचं खंडन केलं म्हणून हा खंडावा झाला. मणीचं मुंडकं एका बाजूला, धड एका बाजूला. तर मणीच्या मुंडक्यातून आवाज आला, देवा माझं भाग्य किती मोठं, तुझ्या हातून मरण आलं. काय म्हणतोय, तुझ्या हातून. देवाच्या दारात कोण मरत नाही, जात्यात हॉस्पिटलमध्ये 10 कोटीचा बंगला असला तरी. कोरोनात बघितलं ना, आणि हा साक्षात देवाने मारला. तुमच्या हातून देवा मरण आलो. तो दिवस होता चंपाषष्ठीचा. आता येईल ती भरीत रोडग्याचा नैवेद्य. चंपाषष्ठी दिवशी अवतार धरशी, मणिमल्ल दैत्याचा संहार करशी. त्या दिवशी मणिमल्ल मारले गेले. तर मल्ल मारला नाही पण मणी मारला गेला. म्हणून त्या मुंडक्यातून आवाज आला, देवा आता तुझ्या हातून मरण आलं, मला मोक्ष काय. जाणाऱ्या माणसाला मोक्ष लागतो, नाही तर तो भटकतो आत्मा. कसा भटकतो? आपण बांधलेली जी इस्टेट आहे, शेती, वाडी, बंगला, नातवंड, पोरं, बँकेतलं लॉकर, बँकेतलं डिपॉझिट, सगळं लक्ष तिथं असतं का नाही? मग हा मोह सोडून जायचं कोणाला नको वाटतं, सगळ्यांना नकोच वाटतं ना. मग देवा मला मोक्ष काय? देव मला मोक्ष देतो, पण कसा? माझ्या पायाचा दास म्हणून तुला राहावं लागेल आणि माझ्याबरोबर तुझंही लोक दर्शन करतील. म्हणून या मार्तंड भैरवाच्या खाली एवढं मणीचं मडकं आहे, ते सगळं ड्रेस काढलं की दिसतं. मार्तंड भैरवाचं पूर्वी लोक दर्शन करत होते, आता नाही जात. मग त्या पायाचं दर्शन करताना मणीचंही दर्शन होतं, त्याला मोक्ष देऊन टाकला. आणि त्याबरोबर जेवढे राक्षस होते तेवढे हा मार्तंड भैरवानी अस्त्र फेकून सगळे राक्षस मारून टाकले, फक्त मल्ल जिवंत ठेवला. सगळे राक्षस गेले. मग जिथं तिथं होते विष्णू होते, ब्राह्मण लोक होते, ऋषी मुनी होते, त्यांना आनंद झाला. ते म्हणजे सदानंदाचा येळकोट, सगळ्याला आनंद झाला. मग एकटा मल्ल राहिला. त्यांनी बघितलं आपले भाऊ गेले, राजवाडे पडले, रावणासारखी अवस्था त्याची झाली, त्याची सोन्याची लंका गेली, तसं हे सगळं वैभव गेलो. गेल्यानंतर विष्णूकडे गेला, विष्णूला प्रार्थना केली, शंकराने माझं सगळं सैन्य मारलं, सगळं कामी आलं, माझी मुलं भाऊ, मी काय करू? तू एकच कर.